कोण म्हणतो आजच्या काळात माणुसकी नाही, तर हा बघा माणुसकीचा पुरावा. काही व्यक्तिमत्व असे असतात की ते दुसऱ्यांच्या सेवेत आनंद मानतात, माणुसकीच्या नात्यानं अडीअडचणी सोडून धीर देतात. अशाच वृद्ध व गरजू प्रवाशांची सेवा करून त्यांना धीर देणाऱ्या एका रेल्वे पोलिसाचं नाव आहे धीरज गावंडे. कोण आहेत हे धीरज गावंडे, बघूया.
amravati जिल्ह्यामध्ये असलेल्या दर्यापूर तालुक्यातील सांगडुती या छोट्या गावामध्ये शेतकरी कुटुंबातील श्री ज्ञानेश्वरराव शंकरराव गावंडे व सौ शारदा ज्ञानेश्वरराव गावंडे यांना बेचाळीस वर्षा अगोदर एका पुत्ररत्नाला जन्म दिला. या पुत्राचे नाव धीरज ठेवण्यात आले. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण याच गावातील शाळेत झाले व या शालेय शिक्षणासोबतच आई शारदाबाई व वडील ज्ञानेश्वर यांचे या मुलास संस्काराचे शिक्षण सुरू झाले. एका वेळेस शालेय शिक्षण कमी झाले तरी चालेल, मात्र माणुसकीचे व आपल्या कर्तव्याचे शिक्षण कमी होता कामा नये याकडे विशेष लक्ष आई वडिलांनी व तशाच प्रकारची शक्ती ताकीद मुलाला दिली. कर्म हाच आपला धर्म असल्याची शिकवण आई वडिलांनी बालवयातच दिल्यामुळे त्यांची प्रतिमा बालवयातच हृदयात कोरल्या गेली व त्या संस्काराच्या पायवाटेवरून पुढील वाटचालीस सुरुवात झाली. मोठा भाऊ अभिजित यालाही घरून संस्काराची व कर्माची शिकवण बालवयापासूनच मिळाल्यामुळे आई वडील व मोठा अभिजित नावाचा भाऊ अशा त्रिवेणी संगमातून निघालेल्या संस्काराचा व चांगल्या कर्माचा उपयोग धीरज यांनी आपले नोकरीचे कर्तृत्व पार पाडीत असताना जनकल्याणाकरिता केला. बी ए पर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर धीरज यांनी वडिलांना शेती कामात मदत व जनकल्याणाचे छोटे मोठे कार्य करण्यास सुरुवात केली. कसलेली मेहनत व आरोग्य संपदा चांगली असल्याने आपण पोलीस खात्याची नोकरी करावी व या माध्यमातून लोकांची चांगली सेवा करावी असा ध्यास मनातून केला व वयाच्या सत्तावीसव्या वर्षी ते पोलीस खात्यात नोकरीला लागले. पोलीस खात्यातील वेगवेगळ्या विभागात त्यांनी काम केले व आपल्या एकनिष्ठ कामाची चुणूक दाखविली. त्यांनी नागपूर, बडनेरा व सद्यस्थितीत वर्धा येथील रेल्वे पोलीस विभागात आपले कर्तव्य पार पाडित आहे. आपले नोकरीचे कर्तव्य पार पाडित असताना लहानपणापासून ते वृद्धापर्यंतच्या प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही याची ते काळजी घेतात. वृद्धाला चालण्यास अडचण येत असल्यास ते वृद्धाला उचलून रेल्वेच्या योग्य डब्यात बसवून देण्याची व्यवस्था करतात. या त्यांच्या कार्याची दखल रेल्वे प्रशासन सुद्धा घेत असते. या त्यांच्या चांगल्या कार्यामुळे धीरज गावंडे हे ज्या ठिकाणी कार्यरत असतात ते तेथील सामान्य प्रवाशांच्या मनातील ताईत झाले आहे.